नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जनता विद्यालय तुर्केवाडी विद्यालयात मुख्यमंत्री गतिमान प्रशासन संस्कार शिबिर उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्या जवानांना पाठवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. जवानांना राखी प्रदान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन माननीय श्री RN Patil sir होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेचे सचिव माननीय GN Patil sir व शालेय समिती सदस्य माननीय अनिल गावडे उपस्थित होते. राख्या स्वीकारण्यासाठी जम्मू काश्मीर सीमेवर कर्तव्य बजावणारे मराठा लाईट इन्फंट्री बेळगाव 17 मराठा रेजिमेंटचे सुभेदार माननीय भैरू नेसरकर, नायब सुभेदार माननीय संजय पाटील, सेवानिवृत्त सुभेदार माननीय हरिभाऊ गावडे, सेवानिवृत्त हवालदार माननीय राजाराम गावडे उपस्थित होते. उपस्थित जवानांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. रक्षाबंधन सण येत्या 9 ऑगस्ट रोजी होतोय. सीमेवर कर्तव्य बजावणाऱ्या जवानांना हा सण घरी साजरा करता येत नाही. अनेक जण उत्सवांना जवानांना उपस्थित राहता येत नाही. भाऊ जसे आपल्या बहिणीचं रक्षण करतो, त्याप्रमाणे जवान देखील देशाच्या सीमेचं रक्षण करतात. भारतीय सेना व सैनिक हे विद्यार्थ्यांसाठी नेहमीच आपुलकीचे व अभिमानाचे विषय आहेत. गणवेशातील जवानांच्या आगमनानं शाळेतील वातावरण भारावून गेलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सुभेदार माननीय भैरू नेसरकर व माजी सुभेदार हरिभाऊ गावडे यांनी विद्यार्थ्यांनी शालेय दशेपासून व्यायाम, कठोर परिश्रम व अभ्यास करावा. भारतीय सैन्य दलात युवकांना नोकरीच्या अनेक संधी आहेत. सैन्यात शिस्त खूप महत्वाची असते. आपली ध्येय निश्चित करून आपण त्याचा पाठलाग केला पाहिजे. मुलींसाठी सुद्धा सैन्यात संधी आहेत. आपण दिलेल्या या राख्या आम्ही आमच्या सीमेवरील जवानांना सुपूर्द करणार आहोत. सीमेवरचा जवान ऊन, वारा व पाऊस झेलत कठीण परिस्थितीत देशाचं रक्षण करतो. आपण दिलेल्या या राख्याने आमचे जवान नक्कीच आनंदी होतील. आपल्या भागातील अनेक जवान 17 मराठामध्ये असल्यानं आपल्या जनता विद्यालय तुर्केवाडी शाळेचा उल्लेख आणि आठवण सीमेवर जरूर होईल. आपण या राख्या स्वतः बनवलेल्या असल्यामुळे त्याला भावनिक आणि मायेची किनार आहे. आपली राख्यांची भेट आम्हा जवानांसाठी खूप विशेष आहे, असे उद्गार या जवानांनी काढले. उपस्थितांचं स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय AK Naik sir यांनी केलं. यावेळी पर्यवेक्षक श्री SA Patil sir यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कुमारी तेजस्वी निर्गुण या विद्यार्थिनीनं जवानांसाठी रक्षाबंधनाचा संदेश वाचून दाखवला. कार्यक्रमात श्री MK Patil sir यांनी गदी माडगुळकरांची सैनिक हो तुमच्यासाठी ही कविता वाचून दाखवली. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार श्री PM Ovalkar sir यांनी मानलेत, तर सूत्रसंचालन श्री BN Patil sir यांनी केलं.